आज आपण पालकची भाजी बनवूया सोप्या पद्धतीने, म्हणजेच फक्त कांदा, लसूण आणि मिरची टाकून पालकची भाजी. तेल गरम झालं आहे, आता लसूण टाकूया. लसूण टाकलेला आहे, थोडासा हिंग. हिंग टाकल्यानंतर लसूण जरासा भाजला की मिरची आणि कांदा टाकायचा. लसूण भाजला आहे, मिरची आणि कांदा. पालकची भाजी आपण गरगट्ट वगैरे सारखं पातळ भाजी करण्यापेक्षा अशी भाकरीबरोबर साधी सिंपल भाजी जरी केली तरी छान लागते. आणि मी जे सांडगे बनवलेले होते ते ट्रायलसाठी जरासे मी आता बनवून दाखवणार आहे, म्हणजे कसे होतात ते. आणि ते भरून मी आता डब्यामध्ये ठेवलं आहे, पण थोडेसे मी वाटीभर ट्रायलसाठी काढून ठेवलं, कसे होतात ते दाखवण्यासाठी. कांदा भाजा लागला. पालेभाजी म्हटलं की जरा कांदा जास्तच घालायचा, पालेभाजी चव चांगली येते. आणि सांडगे बनवण्यासाठी टोमॅटो आणि थोडं चार लसणाच्या कुड्या आणि जरासं आलं मिक्सरला मी बारीक करून घेणार आहे. जरासं लसूण आणि आलं आणि टोमॅटो टाकणार आता यामध्ये. हे आता मिक्सरमध्ये बारीक करून घेणार. आता भाजी टाकूया यामध्ये. चांगली भाजी हलवून घ्यायची आणि झाकायचं आणि पाच मिनिटांना मीठ टाकायचं. लगेच भाजीत मीठ टाकायचं नाही, जराशी वाफ द्यायची आणि मग मीठ टाकायचं आणि परत पुन्हा झाकून ठेवायचं. टोमॅटोची प्युरी करून आणलं लसूण आणि आलं टाकून. आता तुम्हाला मी सांडग्यांची भाजी, हे पालकची भाजी झाली की त्याच कढईत आपण सांडग्यांची भाजी बनवणार. उघडून बघू. एक वाफ दिल्यानंतर भाजी पूर्ण मऊ झाली. आता थोडंसं मीठ टाकूया, जास्त मीठ टाकायचं नाही. तयार झालेलं आहे. आता आपण ते भांड्यात काढून घेऊया छोटं. हा तुम्ही बटाटा पण घातला तरी बटाटा, पालक किंवा शेंगदाणे, तुरीची डाळ घालून गरगट्ट पण आपल्याला बनवता येते. पण हे साधीच भाजी, रोज एक भाजी आता पालेभाजी खायची.
म्हणजे मेथीची भाजी, पालकची भाजी, कांद्याची पात, लाल माठ. तुम्हाला आता मी रोज एक पालेभाजी दाखवते. भाजी काढून घेतली भांड्यात. आता ह्याच कढईमध्ये आपण सांडगे करूया. त्यासाठी तेल टाकूया थोडंसं. तेल चांगलं भा तापलं की ते सांडगे भाजून घ्यायचे त्या तेलात. इकडं मी डाळ आणि भाताचा कुकर लावला. आता हे सांडगे भाजून घ्या, म्हणजे खालच्या गाळाचं सगळं राहिलेलं थोडाफार ते सगळाच घेतला. म्हणजे हे सांडगे मी गरम हे करायला वाळायला उन्हात ठेवलेलं, त्यानंतर ते वाळून वाळून त्याचा खाली जरा चुरा पण राहिलेला तो पण सगळा घेतला आणि डब्यात व्यवस्थित सांडगे वाळवून भरून ठेवलेत. तेलात असे छान भाजून घ्यायचे. भाजल्यानंतर असे काढून ठेवल्यात, चांगले भाजलेत. आता तेल अजून टाकूया. तेल गरम झालं की थोडंसं जिरं मोहरी टाकायचं. जिरे मोहरी टाकूया. जिरे मोहरी तडतडली, कांदा टाकूया. इकडं मी पाणी गरम करायला ठेवलं, त्यामध्ये घालायला. कांदा चांगला भाजलाय. आता आपण ते मगाशी आलं लसूण आणि टोमॅटो प्युरी केलेली ती टाकायची. आमटी बनवायची नाही, आपण भाजीच बनवायची. कांदा भाजलाय, टोमॅटो पण भाजलाय चांगला. थोडंसं मीठ टाकूया, थोडीशी हळद, तिखट, आपली कांदा लसूण चटणी. तेल सगळं सोडलं, टोमॅटो आणि कांदा, चटणी मीठ. आता त्यात सांडगे टाकूया. आणि गरम पाणी केलेलं हे जरा मिक्सरचं भांडं धुवून टोमॅटोचे टाकायचं त्यात. वरून थोडी कोथिंबीर टाकायची आणि शिजू द्यायचं.
चांगलं शिजलं की दाखवते तुम्हाला बरोबर. झाकून ठेवायचं. हे मी आल्याची पावडर बनवून ठेवलेली, म्हणजे प्रत्येक वेळी आपण आलं आणतोय आणि जुनं आलं तसंच राहतंय, मग ते तसंच वाळून वाळून जाते. मग ते वाळवून मी चांगलं उन्हात ठेवून छान थोडं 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 असं साठवून मी हे चांगली पावडर बनवून ठेवली आल्याची. आपण चहात वगैरे पण टाकू शकतो हे आल्याची पावडर, किंवा इमर्जन्सी जेवणात पण आपण टाकू शकतो. जर आपल्याकडं ओलं आलं संपलं की हे वाळलं वापरू शकतो. उघडून बघूया आता आपण भाजी काय झालं. हां, चांगलं पाणी आटलं आहे आणि मी सांडगे बारीक बनवलेले ना, पण चांगले आहेत असे राहिले अख्खे अख्खे. झाले तयार. तेल थोडं जास्त झालेलं आहे. झाला आता स्वयंपाक. भाकरी बनवली आणि डाळीची आमटी फोडणी टाकली की स्वयंपाक तयार. एलसी एलसी खाऊ खाल्लं बाळ? काय एलसी इकडं बघ, ए बघ, हॅलो, कुठं चाललीस? आजच्या रेसिपी आवडल्या असतील तर नक्की लाईक करा. श्री स्वामी समर्थ.